श्री साईकृपा ट्रस्ट आयोजित असणारा हा सन्मान सोहळा आणि या सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय प्रवीणजी तरडे सर आणि कादंबरीकार पानिपत कादंबरीकार विश्वासजी पाटील, तसेच ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे तमाशावरती अगदी मनापासून प्रेम करणारा हा रसिकजन. या महोत्सवाला बारावं वर्ष म्हणजे तपपूर्ती होत आहे आणि या तपपूर्ती निमित्त अनेक वर्ष हा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडतोय आणि मोठ्या दिमाखात आदरणीय वसंतरावजी जगताप असतील आणि उपाध्यक्ष सदाभाऊ बोरचटे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी कार्यरत असतो. आणि या चार दिवसामध्ये म्हणजे या वर्षी चार दिवसाचा हा सोहळा आहे. प्रत्येक वर्षी तीन दिवस असतो. या वर्षी सगळ्यांच्या आग्रहाखातर त्यांनी तो चार दिवस ठेवला आणि आज या बारा वर्षानंतर या पुरस्कारासाठी माझ्या आणि माझ्या पत्नीची तसेच सुरेशजी काळे जे माझे मेवणे आहेत, माझ्या मिसेसचे भाऊ, त्यांचा सन्मान या बाराव्या वर्षी ठेवला. त्याचं कारण अण्णांनी आम्हाला सांगितलं होतं की बाराव्याच वर्षी तुम्हाला का निवडलं, कारण की तमाशा क्षेत्रामध्ये अं, विश्वासदादा मला पन्नास वर्षे या क्षेत्रामध्ये रंगमंचावरती झालेले. माझं रनिंग आता अठ्ठावन्न आहे. वयाच्या आठव्या वर्षापासून कैलासवासी तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर या तमाशात माझी एकोणीसशे सत्याहत्तर साली एंट्री झाली आणि त्याच्यानंतर मी रंगमंचावरती काम करू लागलो. दोन हजार एक साली मी तमाशापासून थोडा दुरावले गेलो, कारण की लावणी क्षेत्रामध्ये माझा स्वतःचा बॅनर मी चालू केला, त्याचा प्रयोग उद्या आहे याच ठिकाणी साडेतीन वाजता. आणि हा कलेचा प्रवास करीत असताना माझ्या कलेविषयी मी प्रामाणिक राहिलो आणि माझ्या पत्नीने सुद्धा कला क्षेत्रामध्ये, मग ते तमाशा क्षेत्र असो किंवा लावणी क्षेत्र असो, लावणी क्षेत्र याच्यापेक्षा अलिप्त नाहीये. लावणी म्हणजे जी तमाशाचा अपत्य आहे, तमाशाचंच लेकरू आहे, ते तमाशातूनच बाहेर पडलेलं आहे. म्हणून या तमाशाला माझं रक्त, माझं कुटुंब कधीच विसरणार नाही. आणि विशेष करून ज्यांच्या सानिध्यामध्ये संगीतरत्न कैलासवासी दत्ता महाडिक पुणेकर अण्णा यांच्या नावाचा पुरस्कार मिळणं मी माझं भाग्य समजतो, कारण की त्यांच्या सानिध्यामध्ये मी काम केलं. माझ्या पत्नीला गायला त्यांनी शिकवलं, तेच माझ्या पत्नीचे गुरु आहेत आणि चांगल्या प्रकारे गाऊन तिने महाराष्ट्रामध्ये अनेक पुरस्कार पटकवले. पण आज त्यांच्या नावाचा पुरस्कार आज आम्हा दोघांना मिळतो आहे. तर हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या नावाचा पुरस्कार आहे, तो राष्ट्रपतीच्या हातून मिळालेला पुरस्कारापेक्षाही श्रेष्ठ आहे असं मी अगदी मनापासून मानतो. आणि श्री साई कृपा ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी या योग्यतेचा आम्हाला समजून हा पुरस्कार आम्हाला बहाल केला. तसेच तो पुरस्कार खास करून आदरणीय प्रवीणजी तरडे सर आणि विश्वाजी पाटील यांच्या हस्ते आम्हाला मिळाला, याचा अजून जास्त आनंद आम्हाला झालेला आहे. त्यांना मी अगदी मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.